लेख नजरेचे बोल. शब्द न उच्चारता, हालचाल न करता आपल्या भावना, आपला संकेत किंवा संदेश दुसऱ्यापर्यंत पोहोचवणारा देहबोलीतील सर्वात नाजूक, संवेदनशील आणि लक्षवेधी आकर्षक अवयव म्हणजे डोळे. जेव्हा व्यक्ती काही बोलत नाही तेव्हा हृदयातील भाव नजरेतून वाहतात आणि काहीच न बोलता खूप काही सांगतात. प्रिय व्यक्तीच्या सानिध्यात आपली नजर अधिकच खुलते. पण तेच जर नावडती व्यक्ती जवळून गेली तर डोळ्यांवर ताण येतो. एक नजर प्रेमाची. प्रेमाचा संदेश एकमेकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोलाची कामगिरी केली ती डोळ्यांनीच. मला तुझ्याबद्दल काय वाटतं हे सांगण्यासाठी प्रेमी युगुलांना एक सेकंदाची नजरभेट पुरेशी असते. अदृष्य पडदा. आजच्या आधुनिकतेच्या काळात कुणीही कुणाच्या जवळ नसलं तरी नयनांच्या कायम जवळ असतो तो चष्मा. चष्मा घालणाऱ्या व्यक्तींपेक्षा चष्मा न घालणाऱ्या व्यक्तीसोबत इतर माणसं पटकन जोडली जातात. चष्मा घालणाऱ्या व्यक्तीसोबत पारदर्शक का होईना पण एक पडदा असतोच. जेव्हा नियमित चष्मा घालणारी व्यक्ती चष्मा काढून इतरांशी संवाद साधू लागते तेव्हा समोरची व्यक्ती लवकर कनेक्ट होते आणि संभाषणात सहजता निर्माण होते. नजरभेटीचा दृष्टिकोन. समाजात वावरत असताना नजरभेटीचा दृष्टिकोन हा आपल्या आणि समोरच्या व्यक्तीच्या व्यावसायिक, सामाजिक तसेच आर्थिक प्रतिष्ठा यावरून बदलत असतो. बऱ्याचदा उच्चप्रतिष्ठित व्यक्तीला इतरांकडे रोखून बघण्याची सवय असते. जेव्हा आपण एखाद्याकडे असं टक लावून पाहतो तेव्हा कळत नकळत आपण त्याला कमी लेखत असतो किंवा कधीकधी अशा नजरेचा अर्थ सरळ अपमान करणे असाही होतो. नजरेचा संघर्ष. या नजरेच्या खेळात कनिष्ठ व्यक्तीने निमूटपणे आपली नजर झुकवावी अशी वरिष्ठ व्यक्तीची अपेक्षा असते. पण जर तसे झाले नाही तर वरिष्ठ व्यक्ती स्वतःचा अपमान झाला असं समजते. मग हा नजरेचा संघर्ष मनामध्ये अहंकाराचा अग्नी पेटवतो. अनोळखी नजर. अनोळखी व्यक्तीसोबत होणाऱ्या नजरेभेटीत पुढच्या क्षणाला तिची नजर आपल्या नजरेवरून दुसरीकडे वळावी असं आपल्याला अपेक्षित असतं. पण तसं झालं नाही तर ती नजर आपल्या मनात एक वेगळीच अस्वस्थता निर्माण करते. वास्तविक माणूस कुठल्याही गोष्टीकडे किंवा वस्तूकडे हवा तितका वेळ पाहू शकतो.
पण जर एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीकडे एकटक बघत असेल तर ती व्यक्ती समाजामध्ये फारच असभ्य ठरते. माझ्याकडे बघितलंच पाहिजे. अनोळखी नजर जरी त्रासदायक असली तरी इतरांपेक्षा सुंदर दिसणाऱ्या व्यक्तीकडून अनोळखी नजरांचं सुद्धा स्वागतच होते. चित्रपट, मालिकांमधून पडद्यावर झळकणाऱ्या तारक तारकांना तर अशा नजरांची सवयच असते किंवा त्यांची तशी अपेक्षाच असते म्हणा ना. उद्योजकीय नजर. या क्षेत्रात ग्राहकाची नजर असते वस्तूंवर आणि उद्योजकाची नजर असते ग्राहकाच्या नजरेवर. उदाहरणार्थ, कपड्यांची खरेदी करताना आपली नजर कुठल्या रंगावर टिकून आहे किंवा आपल्याला कुठला पॅटर्न आवडला आहे हे सगळं उद्योजकाची नजर बरोबर हेरते. अशा प्रकारे वेगवेगळ्या परिस्थितीत नजरेचा सामना होत असतो आणि प्रत्येक वेळी होणारी नजरभेट समोरच्या व्यक्तीला काहीतरी सुचवत असते. त्यामुळे समोरच्याला नजर द्यावी आणि समोरच्याची नजर लक्षात घ्यावी, जरा लक्षपूर्वकच.